पल्ली येथील बसस्टँडवर डॉ.बाबासाहेब आंबेडकरांना शिव्यांचा मजकूर पेंटने लिहिलेल्या घटनेचा वंचितने केला निषेध. जातीयवादी विकृताला तात्काळ अटक करण्याची जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी. गडचिरोली सोमनपल्ली येथील बसस्टँड आणि आंबोली येथील शाळेच्या भिंतीवर विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात अपमानजनक मजकूर लिहिणाऱ्या जातीयवादी विकृत नराधमाचा निषेध व्यक्त करत तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या येथील इंदिरा गांधी चौकात निदर्शने आंदोलन करण्यात आलं. वंचित बहुजन आघाडीचे पूर्व विदर्भ समन्वयक बाळू टेंभुर्णे यांच्या नेतृत्वातील आंदोलकांनी जिल्हाधिकारी अभिशांत पांडा आणि जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांची संयुक्त भेट घेऊन घटनेचे गांभीर्य लक्षात आणून देऊन तात्काळ अटक करण्याची मागणी लावून धरली. आणि यावेळी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी यांनी सांगितलं की या घटनेतील दोषींना अटक करण्यासाठी पुरत आहेत. विकृत नराधमाला लवकरच अटक करण्यात येईल असंही आश्वासन दिलेलं आहे. आणि यावेळी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा करताना बाळू टेंभुर्णे म्हणाले की आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्यामुळे जनतेत तीव्र संताप आहे आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारचा रोषराग रस्त्यांवर निर्माण होण्याआधी आपण विकृत मानसिकता असलेल्या आरोपीला 24 तासात अटक करून दोषीवर कडक कारवाई करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. सोमनपल्ली बसस्टॉपवरती काही काळ मोठ्या प्रमाणात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तीव्र निदर्शने आंदोलनाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे पूर्व विदर्भ संयोजक बाळू टेंभुर्णे, ज्येष्ठ नेते जी.के. बारसिंगे, ज्येष्ठ नेते भरत येरमे, विलास केळझरकर यांनी केलं. आणि या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष तुळशीराम हजारे, युवक आघाडीचे उपाध्यक्ष कवडू दुधे, आझाद समाज पार्टीचे राज बनसोड, भारत रायपुरे, नीलम दुधे, कांता भडके, शेषराव तुरे, नामदेव दुधे, नेताजी मेश्राम, ज्योती उराडे, लता रामटेके, माला मेश्राम, संघरक्षित बांबोळे, सतीश दुर्गमवार, भोजूभाऊ रामटेके आदींसहित शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.